नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, K'sagar पब्लिकेशनच्या K'sagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सध्या बऱ्याच एक्झामच्या जाहिराती येत आहेत, तर नागपूर महानगरपालिका भरती परीक्षेची पण ॲडव्हर्टाईज डिक्लेअर झालेली आहे आणि त्या ॲडव्हर्टाईज संदर्भातच डिटेल माहिती घेण्यासाठी आज आपण इथं हा व्हिडिओ घेत आहोत. तर बघा, इथं जेवढ्या काही आपण ॲडव्हर्टाईज सांगतोय, जसं की मीरा भाईंदर असेल, ठाणे महानगरपालिका असेल, सीडीपीओ डिपार्टमेंटल असेल, तुमच्या एमपीएससी थ्रू घेतल्या जाणाऱ्या कंबाईनच्या परीक्षा असतील, तर प्रत्येक परीक्षेचा अभ्यासक्रम वेगळा आहे. लक्षात घ्या, इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला ॲडव्हर्टाईज वगैरे सगळीकडेच मिळतात, पण त्याच्यामध्ये जो सिलेबस दिलाय तो सिलेबस प्रॉपर कव्हर करणं आणि या स्पर्धेमध्ये आपण यश मिळवणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला दर्जेदार अशी पुस्तकं, तुमच्या सिलेबस कव्हर करणारी पुस्तकं आपल्या K'sagar पब्लिकेशनच्या वेबसाईटवरती मिळतील. तुम्ही ऑदर एक्झाम मध्ये जावा, ऑदर एक्झाम मध्ये तुम्हाला current exam, constable, education, TET, T E T असेल, सेटनेट असेल, वुमेन चाइल्ड डेव्हलपमेंट असेल, त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर आहे, कोऑपरेशन अँड लेबर आहे, ग्रामसेवक, हेल्थ, इरिगेशन, ज्युडिशरी, सगळ्या एक्झामसाठी आपल्या पब्लिकेशनची पुस्तकं अवेलेबल आहेत. ठीक आहे, ओके. आणि पुस्तकं फक्त इथंच नाही तर तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वरती पण मिळतील किंवा प्रमुख पुस्तक विक्रेते जे असतील, तुम्ही तुमच्या सिटीमध्ये जर पाहिलं तर तिथं सुद्धा पुस्तकं मिळतात, किंवा तुम्ही पुण्यात असाल तर K'sagar बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. तर ही जी ॲडव्हर्टाईज आलेली आहे, या ॲडव्हर्टाईज बद्दल आपण थोडक्यात इन्फॉर्मेशन इथं घेऊया. बघा, महत्वाचे मुद्दे काय आहेत ते याच्यामध्ये आपण आधी पाहूया. ठीक आहे, ओके. चला बघा, तर महा पदभरतीची सविस्तर जाहिरात आहे ही. नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खाली नमूद केलेल्या गट क संवर्गातील पद जी आहेत ना, ही पद रिक्त सरळ सेवेने भरण्याकरता आयोजित परीक्षेसाठी ही जी जाहिरात आहे याच्यामध्ये तुम्हाला पदाची शैक्षणिक अर्हता आणि ज्या काही त्यांच्या कंडिशन आहेत ना, त्या कंडिशनची पूर्तता करणारे जे उमेदवार असतील ना, त्या उमेदवाराकडून अर्ज इथं मागवण्यात येत आहेत. लक्षात घ्या. ठीक आहे, हे जे ऑफिशियल त्यांची वेबसाईट आहे नागपूर महानगरपालिकेची, तिथं जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. लक्षात ठेवा. आता इथं परीक्षेसाठी अर्ज करण्याचं टाइमटेबल पण त्यांनी दिलंय. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी जो आहे तो सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ते नऊ नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. ठीक आहे, ओके.
परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक नऊ आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही चलन भरताय, कधी कधी बँकेला सर्व्हर असेल, त्यांच्या नेटवर्क सर्व्हरला प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळे तुम्ही ट्राय करत राहा. जर नाही झालं तर ट्राय करत राहणं मस्ट आहे. सव्वीस आठ पंचवीस ते नऊ नऊ तारखेपर्यंतच तुम्ही हे जे ऑनलाईन चलन आहे तुमचं, हे ऑनलाईन चलन तुम्ही भरू शकता. परीक्षेचा दिनांक जो आहे तो सेम ठाणे महानगरपालिका मीरा भाईंदर असेल, त्यांनी जसं एक्झामचा डेट दिलेला नाहीये तशी तुम्हाला एक्झामची डेट तिथं डिक्लेअर होऊन जाईल. आपण परीक्षेच्या तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, ओके. आता इथं बघा, पदभरतीसाठी नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं. आता इथं यांचं सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, यांची जी ही परीक्षा आहे ही कम्प्युटर बेस्ड आहे. ठीक आहे, ओके. ऑनलाईन पद्धतीने विहित करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. परीक्षा लेखी नाहीये, कम्प्युटर बेस्ड परीक्षा आहे. ओके. परीक्षेसाठी प्राप्त झालेली जी अर्जांची संख्या आहे लक्षात घ्या, ती विचारात घेऊन आवश्यकता असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी शिफ्ट मध्ये म्हणतो ना आपण, अधिक सत्रामध्ये घेण्यात येईल. आणि अशा प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विहित केलेल्या अभ्यासक्रमावरती आधारित इथं वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल. संबंधित उमेदवाराला त्याचा प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ आणि परीक्षा केंद्राचा तपशील परीक्षा प्रवेश पत्राद्वारे वरील प्रमाणे नमूद संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात इथं उपलब्ध करून देण्यात येईल. लक्षात ठेवा. ओके. या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक तुम्हाला नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल. आणि परीक्षा आणि निवड प्रक्रियेचं सविस्तर वेळापत्रक सुद्धा तुम्हाला कुठं मिळेल, नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरती मिळून जाईल. Okay, clear. पुन्हा तुम्हाला काय दिलेलं आहे बघा इथं, निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी तुम्हाला काय करायचं आहे, यांच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आहे. जी काही अपडेट असेल ना ती अपडेट तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईट वरती मिळून जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, तपशील तुम्हाला दिलेला आहे, जी जी पदं आहे त्याच्यामध्ये त्याचा तपशील तुम्हाला दिलेला आहे. डिटेल ऍडव्हर्टाईज बघणं फार महत्वाचं असतं, लक्षात घ्या. बघा, लिपिक, कनिष्ठ लिपिक टोटल पदसंख्या आहे भरायची साठ. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे विधी सहाय्यक, टोटल पदसंख्या आहे सहा, कर संग्राहक चौऱ्याहत्तर, ग्रंथालय सहाय्यक आठ, स्टेनोग्राफर दहा, लेखापाल रोखपाल दहा, त्याच्यानंतर सिस्टीम अनालिस्ट आहे एक, त्याच्यानंतर हार्डवेअर इंजिनियर आहे दोन, त्याच्यानंतर डेटा मॅनेजर आहे एक, प्रोग्रॅमर आहे दोन. टोटल एकशे चौऱ्याहत्तर पदांसाठी ही ऍडव्हर्टाईज इथे त्यांनी रिलीज केलेली आहे. ठीक आहे. आता नागपूर महानगरपालिका सेवानिहाय भरतीसाठी उपलब्ध रिक्त पदांचा जो तपशील आहे ना तो तुम्हाला इथं दिलेला आहे, लक्षात घ्या. इथं बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे की आरक्षित पद जी आहेत ना त्याच्याबद्दल तुम्हाला सांगितले की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस चे शासन निर्णय च्या धर्तीवर सरळ सेवा भरतीसाठी आरक्षणाचा तपशील मनपा भरती पदभरतीसाठी पुढील प्रमाणे राहील. अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती असतील, याच्यामध्ये तुम्हाला जे काही वर्गीकरण असेल ते ई डब्ल्यू एस असेल, ओके, तर यांचं समांतर आरक्षण पण तुम्हाला इथं दिलेलं आहे. पदभरती करावयाच्या पदांचा आरक्षणाबाबतचा तपशील हा भरावयाची पद आणि मंजूर संवर्गामध्ये कार्यरत वर्गनिहाय प्रवर्गनिहाय पद यांचा विचार करून बघा प्रवर्गनिहाय योग्य प्रतिनिधित्व मिळवण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित करण्यात आलेला आहे. आता हे सगळ्याच ऍडव्हर्टाईज साठी असतं, तुम्हाला माहित पण असेल हे सगळं, ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, इथं तुम्हाला पदनाम आणि तपशील दिलेला आहे. टोटल साठ पद आपण बघितलं कनिष्ठ लिपिक साठी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, ई डब्ल्यू एस वगैरे जसं पाठीमागं मी तुम्हाला सांगितलं होतं तसं सगळं वर्गीकरण दिलेलं आहे. तुम्ही बघून घ्या तुमच्या कॅटेगरीसाठी याच्यामध्ये किती पदं आहेत. ओके, क्लिअर. चला अशा पद्धतीने तुम्हाला सगळं काही वर्गीकरण इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अ ओके समांतर आरक्षणाचा तपशील पण आहे. पदनिहाय शैक्षणिक अर्हता जर तुम्ही बघितली, सगळ्यात महत्वाचं हेच आहे फॉर्म भरायच्या आधी. कनिष्ठ लिपिकसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल लक्षात घ्या, तर इथं तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी गरजेची आहे. टंकलेखन तुमचं टायपिंग स्पीड इथं मराठी आणि इंग्रजीचा तीस चाळीस अनुक्रमे पाहिजे, बरोबर, प्लस तुमचं प्रमाणपत्रक पाहिजे. आणि इथं संगणक अर्हतेबाबत शासनाने वेळोवेळी निश्चित केलेली जी धोरणं आहेत त्याच्यानुसार तुमची पात्रता आवश्यक आहे. विधी सहाय्यकसाठी तुम्हाला इथं मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी पाहिजे, ठीक आहे. आणि प्लस लक्षात घ्या, किमान पाच वर्षाची नियमित सेवा किंवा सत्र न्यायालयातील पाच वर्ष वकिलीचा अनुभव असणं इथं गरजेचं आहे. स्टेनोग्राफर इथं पण तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागेल, ठीक आहे. मराठी इंग्रजी लघु लेखक ऐंशी परीक्षा उत्तीर्ण, संगणक अर्हता धोरणानुसार पात्रता, टायपिंग स्पीड इथं मराठी चाळीस इंग्रजी साठ, अनुभव शासकीय निमशासकीय कार्यालयात स्टेनो टायपिस्ट पदाचा तीन वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य. ओके, लेखापाल रोखपाल इथं वाणिज्य शाखेची पदवी गरजेची आहे, लक्षात ठेवा. सिस्टम अनालिसिस सॉरी भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडे local finance management D F M पदविका उत्तीर्ण अथवा एल जी एस डी किंवा जी डी सी आणि ए ही जी परीक्षा आहे, ह्या ज्या काही परीक्षा असतात ना, ह्या परीक्षेला प्राधान्य दिलं जाईल. आणि पाच वर्षाची नियमित सेवा पण पाहिजे लिपिक लेखा या पदावरती. ओके, सिस्टीम अनालिसिस इथं तुम्हाला संगणक अभियांत्रिकी ए I C T E द्वारा मान्यताप्राप्त पदवी बी कम्प्युटर कंपल्सरी आहे. System analysis programming software development मध्ये तुमचा इथं वर्क एक्सपिरियन्स तीन वर्ष असणं गरजेचं आहे. महानगरपालिकेमधील माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त केलेल्या कर्मचाऱ्यांनाच प्राधान्य दिलं जाईल, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. ओके, हार्डवेअर इंजिनियर इथे बघा तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची ए I C T E द्वारा मान्यताप्राप्त बी कम्प्युटर या पदासाठी. ओके, आणि संगणक दुरुस्ती देखभाल तीन वर्षाचा अनुभव तुमचा इथं पाहिजे. कम्प्युटर हार्डवेअर पदविका पाच वर्षाचा अनुभव पाहिजे. महापालिकेतील माहिती तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त करणारे जर कर्मचारी असतील तर त्यांना ते प्राधान्य देतील. ओके, प्रोग्रॅमर इथं विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील डिप्लोमा किंवा सिस्टम अनालिसिस प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये एक वर्षाचा अनुभव पाहिजे. ओके, आणि जर तिथं कोणी कार्यरत असेल तर त्यांना ते इथं काय करतील, प्राधान्य देतील. ठीक आहे. ओके, क्लिअर. डेटा मॅनेजर बघा, डेटा मॅनेजर, तर डेटा मॅनेजर या पदासाठी त्यांनी इथं बीई कम्प्युटर सांगितलेलं आहे. System analysis programming software development मधील तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. महापालिकेतील माहिती व तंत्रज्ञान विभागामध्ये सध्या कार्यरत जर असतील कोणी तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे. ओके, आता कॉमन त्यांच्या इन्फॉर्मेशन दिलेली आहे की पदसंख्या आरक्षणामध्ये बदल होऊ शकतो, जाहिरात रद्द करण्याचा अधिकार पण त्यांना आहे, बरोबर. अं, जाहिरात जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा इथं त्यांच्या सूचना ज्या असतील त्या तुम्ही वाचून घ्या. महिला खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, तर यांच्यासाठी जे नियम असतील ते शासनानं दिलेले नियम राहतील असं तुम्हाला इथं सांगितलंय. तुम्हाला इथं महिला आरक्षणाचा पण मुद्दा दिलेला आहे, जो सगळ्यांना माहित असतो. नॉन क्रिमिलेयर वगैरे तुमचे जे कागदपत्र आहे त्याच्याबद्दल दिलेलं आहे. ठीक आहे. Okay, clear. माजी सैनिक आरक्षण आहे, खेळाडू आरक्षण आहे. क्लिअर. वयोमर्यादा पण तुम्हाला दिलेली आहे. एकच मिनिट थांबा. बघा वयोमर्यादा आपण बघूया. वयोमर्यादा इथं तुम्हाला दिलेली आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अठरा वर्ष कमाल अडोतीस. ठीक आहे. ओके, मागासवर्गीय अठरा कमाल त्रेचाळीस. क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला इथं माजी सैनिक असतील, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असतील, दिव्यांग असतील, भूकंपग्रस्त असतील, अंशकालीन असतील, सगळ्यांची इथं तुम्हाला एज लिमिटेशन जे आहे ना ते त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे. Okay, clear. याच्यानंतर महत्वाचं काय आहे बघा, तुम्हाला इथं हा परीक्षेचं स्वरूप आपण बघूया. एकच मिनिट थांबा.
बघा, निवडीची पद्धत त्यांनी दिलेली आहे. काय आहे निवडीची पद्धत बघा. सगळ्या पदांसाठी लक्षात घ्या, सगळ्या पदांसाठी संगणक प्रणालीद्वारे बहुपर्यायी ही परीक्षा असेल. इथं ही जी परीक्षा आहे किती टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे लक्षात घ्या, पन्नास टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. अनुसूचित जाती जमाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिक आरक्षण पन्नास टक्के ऐवजी त्यांना पंचेचाळीस टक्के. क्रायटेरिया समजून घ्या. ठीक आहे. लेखी परीक्षेमध्ये उमेदवारांना पंचेचाळीस टक्क्यापेक्षा गुण मागासवर्गीय कमी प्राप्त झाल्यामुळे उमेदवार उपलब्ध जर नाही झाला तर जाहिरातीत नमूद केलेली पदे रिक्त राहत असली तरीही कोणत्याही परिस्थितीत किमान पात्र गुणांची पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी केली जाणार नाही, लक्षात ठेवा. आणि अराखीव उमेदवार पन्नास टक्क्यापेक्षा कमी गुण प्राप्त झाल्यामुळे पर्याप्त उमेदवार न उपलब्ध झाल्यामुळे ही पदं रिक्त राहत असतील तर किमान पात्र गुणांची टक्केवारी कमी करणार नाहीत, म्हणजे कुठलंही कॉम्प्रोमाइज ते इथं करणार नाहीत. लक्षात घ्या, तुम्हाला हे एवढे मार्क्स मिळायलाच हवे. गट क शंभर प्रश्न दोनशे गुणांची ऑनलाईन प्रश्नपत्रिका असेल आणि इथं तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असतील. पेपरचा टायमिंग आहे दोन तासाचा. Okay, clear. त्याच्यानंतर बघा सिलेबस पण त्यांनी देऊन टाकला इथं बघा. वरिष्ठ सॉरी कनिष्ठ लिपिकसाठी मराठी पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न. ओके, दर्जा असेल बारावीचा, प्रश्न शंभर, गुण दोनशे. ओके, विधी सहाय्यकसाठी इथं मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान, तांत्रिक. लिपिकसाठी तांत्रिक नाहीये, लक्षात ठेवा बरं का. तांत्रिकसाठी इथं चाळीस प्रश्न आहे. तांत्रिक म्हणजे संबंधित विषय याच्याशी रिलेटेड. ओके, कर संग्राहकसाठी इथं सेम मराठी, इंग्रजी, बौद्धिक, सामान्य ज्ञान. ओके, ग्रंथालयासाठी पण सेम आहे. प्रोग्रॅमरसाठी पण तुमचा जो सिलेबस आहे तो तांत्रिक, प्रोग्रॅमरसाठी तांत्रिक पद असल्यामुळे इथं हा सिलेबस यांचा चेंज होतो. तर सिम्पल आहे, जिथं जिथं सिलेबस चेंज होतो ना ते मुद्दे तुम्ही फक्त इथं बघून घ्या. स्टेनोग्राफर, आता स्टेनोग्राफर हे जे पद आहे ना तर या पदासाठी यांचा सिलेबस काय आहे बघा, तांत्रिक पद आहे हे, तर इथं चाळीस प्रश्न तांत्रिक विषय संबंधित असतील. लेखापाल इथं तांत्रिक नाहीये, मराठी इंग्रजी सेम सिलेबस आहे. अनालिसिस साठी तांत्रिक पद चाळीस प्रश्न. हार्डवेअर इंजिनियर बघून घ्या, हार्डवेअर इंजिनियर इथं पण चाळीस प्रश्न राहतील. डेटा मॅनेजर, डेटा मॅनेजर इथं पण चाळीस प्रश्न राहतील. ठीक आहे, ओके. तर कुठं तांत्रिक विषय येणार आहेत, कुठे येणार नाहीत ते तुम्ही व्यवस्थित बघून घेणं इथं गरजेचं आहे. ओके, तर इथं तुम्ही आता ही डेट जी आहे त्या डेटनुसार तुम्ही ऑनलाईन खातं तुमचं रजिस्ट्रेशन करा, परीक्षा शुल्क भरा.
कागदपत्रे, प्रमाणपत्रे जी असतील ती तुम्ही इथं अपलोड करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. प्रमाणपत्र, कागदपत्र बघा, इथं तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र पुरावा, त्यांनी साईज पण सांगितलेली आहे, किती साईज लागेल तुम्हाला, म्हणजे किती साईज असल्यानंतर प्रमाणपत्र अपलोड होतील. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता जी असेल, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता पुरावा, ई डब्ल्यू एस असेल, त्याच्यानंतर अर्ज सादर करण्याचा वैध असणारा नॉन क्रिमिनल असेल, माजी पात्र सैनिक, खेळाडू आरक्षण, अनाथ, भूकंपग्रस्त, मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्रक, अनुभवाबाबतचं प्रमाणपत्रक, जन्म प्रमाणपत्रक. तर हे सगळी अर्ज करतेवेळी अपलोड केलेले जे तुमचे डॉक्युमेंट असतील ऑनलाईन परीक्षेसाठी पात्र करताना येणार नसून उमेदवाराने अर्ज करतेवेळी भरलेली माहिती आणि अपलोड केलेले दस्तावेज खरे आहेत असं इथं लेखी परीक्षेसाठी अनुज्ञेय ठरवलं जाईल, लक्षात घ्या. आणि इथं तपासणी करून ठरवली आहे, असं तपासणी होईल तुमची या कागदपत्राची. Okay, clear. तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे, लक्षात घ्या. एक्झामची डेट जरी आलेली नसली तरी सुद्धा परीक्षेला काही कालावधी आहे असं समजूनच आपण इथं अभ्यासाला लागलं पाहिजे. भरपूर साऱ्या जाहिराती आहेत, खूप मोठी स्पर्धा आहे, तर या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी आपण लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करणं, हंड्रेड पर्सेंट सिलेबस कव्हर करणं, दर्जेदार पुस्तकं वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. तर पुस्तकांसाठी काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. पुस्तक मागवताना काही अडचण आली तरी सुद्धा तुम्ही विचारू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.